गुंतवणूकदारांना जास्त परतावा मिळवून देण्याचा आमिष दाखवून त्यांनी गुंतवणूक केलेली रक्कम इन्स्टंट पे, एअरपे, स्पाइस मनी अशा वेगवेगळ्या कंपन्यांचा प्लॅटफॉर्मचा वापर करून गुंतवणूकदारांना कोट्यवधी रुपयाचा आर्थिक गंडा घालणाऱ्या एका मोठ्या टोळीला पिंपरी चिंचवड शहरातील सायबर पोलिसांनी बेड्या ठोकल्या. नरेश सुजाराम चौधरी, जिलानी जानी शेख, अमित बटुलाल शाहू, इरफान खलील खान, किरण वासुदेव जेठनानी आणि मकरंद संजीव विडेगावकर अशी पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या गुन्हेगाराची नावे आहेत. तर या टोळीचा मुख्य आरोपीचा शोध सायबर पोलीस घेत आहेत. हे सर्व आरोपी गुंतवणूकदारांकडून गुंतवणूक करण्यात आलेली रक्कम गुंतवणूक न करता इन्स्टंट पे, एअरपे, स्पाइस मनी अशा वेगवेगळ्या कंपन्यांचा प्लॅटफॉर्मचा वापर करून मास्टर डिस्ट्रीब्युटर, डिस्ट्रीब्युटर, रिटेलर असे वेगवेगळे अकाउंट तयार करून गुंतवणूकदारांना कोट्यवधी रुपयाचा आर्थिक गंडा घालत असल्याचा पोलीस तपासात उघडकीस आलंय.